नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 29 जून 2024 रामटेक लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार माननीय श्याम कुमारजी बर्वे यांचा सत्कार सोहळा अरोली ग्रामपंचायतच्या जवळ लॉनमध्ये पार पाडण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माजी मंत्री सुनील बाबू केदार, कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी मंत्री राजेंद्रजी मुळक, प्रमुख पाहुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष तथा कामठी मौदा विधानसभेचे नेते माननीय सुरेशजी भोयर, पर्यटन मित्र चंद्रपालजी चोकसे, प्रहार संघटनेचे नेते रमेशजी कारेमोरे, श्री सुनीलजी रावत, जिल्हा परिषद सदस्य योगेशजी देशमुख, दुधरामजी सव्वालाखे, पंचायत समिती सभापती स्वप्नीलजी श्रावणकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजेशजी ठवकर, उपसभापती राम नरेश सेनवार, जिल्हा काँग्रेस सेवादल अध्यक्ष तुळशीदासजी काडमेक, मौदा तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष ज्ञानेश्वरजी वानखेडे, पंचायत समिती सदस्य दीपक गेडाम, अनिल बुराडे, काँग्रेसचे कार्यकर्ते सिन्नू यागंटी, अशोक दीक्षित, मंगेश तलमले, जामुन ठाकरे, इतर सर्व मान्यवरांचे उपस्थितीमध्ये सत्कार सोहळा पार पाडण्यात आला. त्यामध्ये कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद सदस्य माननीय योगेश भाऊ देशमुख यांच्या हस्ते व त्यांच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये जी गावे येतात त्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या हाताने सहकार्यातून नवनिर्वाचित खासदार यांचे सत्कार सोहळा पार पडण्यात आला. माननीय खासदार यांचे सत्कार करण्यात आले आणि त्यावेळी विशेष मार्गदर्शन सुद्धा प्रमुख नेते मंडळीचे झाले. त्यामध्ये माजी मंत्री राजेंद्रजी मुळक, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष माननीय सुरेशजी भोयर, प्रहार संघटनेचे रमेश कारेमोरे यांनी विशेष सत्कार करून जनतेचे आभार व्यक्त केले आणि अध्यक्षीय भाषणातून माजी मंत्री माननीय सुनील बाबू केदार यांनी विशेष आभार मतदार बंधू आणि कार्यकर्त्यांचे केले. ही लोकसभेची निवडणूक सुनील बाबू केदार यांच्या प्रतिष्ठेची होती असे कार्यकर्त्यांनी जाहीर केले होते आणि माजी मंत्री माननीय केदार यांनी मनाला सुद्धा लावून घेतले आणि अर्थात सर्वोपरी प्रयत्नाने विजय मिळवून आणला. यामध्ये सर्व कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनींचे त्यांनी यावेळी मनापासून आभार व्यक्त केले व येत्या विधानसभेच्या निवडणुकी विषयावर सुद्धा जबरदस्त मार्गदर्शन करून विधानसभेची निवडणूक होताच भाजपवाल्यांचा हिशोब आपण नक्कीच करू, जो आपल्यावर अत्याचार भाजपवाले करता आहेत म्हणून त्यांचा बदला आपण नक्कीच येत्या विधानसभेची निवडणूक होताच करू, आपण त्यांना सोडणार नाही असे भयानक उद्गार यावेळी अध्यक्षीय भाषणातून व्यक्त करून भाषण समाप्त केले आणि भाषणातून आलेल्या त्यांच्या प्रतिक्रियेने कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खुशीची लहर उत्पन्न झाली व कार्यक्रमाचा विशेष आभार प्रदर्शन जिल्हा परिषद सदस्य माननीय योगेश भाऊ देशमुख यांनी केले व त्यानंतर सत्कार सोहळ्याचे समापन करण्यात आले. बातमी प्रतिनिधी अनिल बाबू सपाटे. नमस्कार.